धारक महिलेला पुन्हा कामावर घ्या अन्यथा लाक्षणिक उपोषणाचा सुशांत नाईक यांचा इशारा सिंधुदुर्ग जिल्हा बँकेकडून महिला पिगमीधारकावर अन्याय करण्यात आला असून सदर महिला सायली शशिकांत घाडी या मोड शाखेच्या पिगमीधारक आहेत त्यांना कामावरून कमी करण्यात आला आहे त्याबद्दल कारण विचारल्यावर बँकेनं कोणतंही सबळ कारण दिलं नाही आहे सायली घाडी या उभाटा शिवसेनेच्या पदाधिकारी आहेत गेली चोवीस वर्षं त्या सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या पिग्मी एजंट म्हणून काम करतात परंतु तरीही कोणतंही कारण न देता त्यांना अशा प्रकारे एका पक्षाचं काम करतात म्हणून कामावरून काढणं हे चुकीचं आहे असा आरोप सुशांत नाईक यांनी केला कणकवली विजय भवन इथं झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते त्यांच्यावरील या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी सोमवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी लाक्षणिक उपोषण करणार असल्याचा इशारा सुशांत नाईक यांनी यावेळी दिला आहे इलेक्शन तुम्हाला माहिती आहे पंधरा दिवसापूर्वी जे इलेक्शन झालं त्याच्यानंतर सिंधुदुर्ग बँक साठी आम्ही एक निवेदन दिलेलं हे इलेक्शन झाल्यानंतर सायली शशिकांत घाडी ह्या ज्या मोंड शाखेच्या पिगमी धारक आहेत सिंदूर बँकेच्या सिंधुर बँकेच्या पिगमी धारक आहेत त्यांना कमी करण्याचं लेटर ह्या कार्यकारी सभेच्या आयत्यावेळीच्या विषयामध्ये काढून त्यांना कमी केलं गेलं त्याचं कमी करण्याचं कारण आम्ही विचारलं तर कारण देखील काही बँकेने आम्हाला दिलेलं नाही आतापर्यंत तर म्हणजे साहिली घाडी ह्या आमच्या पक्षाच्या एक पदाधिकारी आहे त्या एका पक्षाचं काम करतात म्हणून पिकबी धारक आणि स्वतः ठेव योजनेच्या धारक म्हणून त्या काम करत आहेत बँकेमध्ये आणि अशा ह्याच्यामध्ये त्यांना आणि चांगलं काम करतात गेली चोवीस वर्ष ते ह्या क्षेत्रात आहेत गेली चोवीस वर्ष सिंधूर बँकेची ती सेवा करतात त्या पिगमी धारक म्हणून असतील सदापुली ठेव योजनेचे असतील जवळजवळ तीन लाखाची उलाढं ती त्या माध्यमातून जवळजवळ महिन्याची उलाढं तीन लाखाची ते त्यांच्या माध्यमातून सिंधुर्व बँक करते आहे पण अशा पिगमीधारकाला जो बँकेचं एवढं चांगल्या प्रकारचं हित साधून काम करतो आहे त्या पिगमीधारकाला राजकीय आक्षापोटी कमी करण्यात आलं याचा जाब आम्ही सिंधुर्व बँकेच्या सी ओ प्रमोद गावडे यांना विचारलेला आहे त्याच्या आठ दिवसापूर्वी आम्ही लेटर त्यांना दिसत दिलेला आहे पण त्या बाबतीतलं कुठचंही उत्तर त्यांच्याकडनं आलेलं नाही खरं म्हणजे ह्या पिकमी धारकांपैकी पिकमी दारक जवळजवळ सत्तर आहेत आणि सत्तर पिकमी धारकांपैकी कोणाचीही तक्रार ह्या साहिली गाडींबद्दल नाही कोणी राजकीय तक्रार केली म्हणून एखाद्या पिकमी धारकाला काढणं किती योग्य आहे खरं म्हणजे ते बँकेचे कर्मचारी नाहीत ते धारक असतात ते बँकेचे हित साधून काम करत असतात आणि बँकेला उलट पिग्मीच्या माध्यमातून उलाढाल करून बँकेचं फायदा कसा होईल त्याचं काम करत असतात आणि अशा सुद्धा राजकीय आक्षापोटी जेव्हा कारवाई केली जाते कमी करण्यात येतं हे कोणाच्या माध्यमातून कमी करण्यात आलं आम्हाला खरं म्हणजे ह्याचा जाप सीओन विचारायचा जा आहे कारण एखाद्या बँकेचं हित साध असताना जर अशा अशा कर्म अशा पिकमी धारकाला जर कमी करत असाल तुम्ही तर ह्याचा जाब विचारणं गरजेचं आहे त्याच्यासाठी आम्ही सोमवारी मी संचालक म्हणून कारण बँकेचं हित साधू बँकेचं नुकसान होऊ नये बँकेचं हित साधू मी लाक्षणिक उपोषण सोमवारी सोमवारी तारीख सोळा सोमवारी करणार आहे आणि त्या लाक्षणिक उपासन ह्याच्यासाठी आहे की त्या सायली गाडीला परत चर पिक मी म्हणून घेतलं नाही कारण महिलेंवरती हा अन्याय कुठे घडणार उपासून सिंधुदुर्ग बँकेच्या समोर कधी करणार सोमवारी दोन दिनांक काय आहे सोमवारी सोळा तारीख सोळा दिनांक सोमवारी सिंधुदुर्ग बँक बँक मूळ शाखा आमची मुख्य शाखा सिंधुर्ग बँक ओरसच्या समोर लाक्षणिक उपोषण आम्ही सकाळपासून प्रधान कार्यालयासमोर सकाळपासून संध्याकाळपर्यंत करणार <णगरे> आहोत खरं म्हणजे एकीकडे लाडक्या बहिणीला मते मागायची लाडक्या बहिणीची आणि एका ठिकाणी एका महिलेवरती अन्याय करून तिच्या रोजगाराच्या पोटावरती लात मारायची अशी भूमिका तिथले तज्ज्ञ संचालक नितेश राणे यांनी घेतलेली आहे कारण स्वतःच्या विधानसभेतलं हा देवगड क्षेत्र हे नितेश राणेंच्या विधानसभा क्षेत्रातलं येतं आणि एखादा पदाधिकारी शिवसेनेचं काम करतो किंवा दुसऱ्या पक्षाचं काम करतो म्हणून त्याला कमी करण्याचं सूचना खरं म्हणजे तज्ज्ञ संचालकांनी चांगल्या सूचना बँकेला द्यायच्या असतात तज्ञ संचालकांनी बँकेचा फायद्याचं किंवा बँकेला चांगल्या सूचना देऊन करायच्या असतं बँकेचा फायदा करायचा असतो पण अशा तज्ज्ञ संचालक आहेत नितेश जे बँकेचं नुकसान करत आहेत अशा सूचना देऊन की सायली घाडीमुळे खरं म्हणजे जी तीन तीन एक लाखाची उलाढाल ला आहे बँकेची ती कमी होणार आहे त्यामुळे त्याच्यातनं बँकेचं नुकसान होणार आहे याच्यासाठी आमचा हा लढा आहे बँकेचं नुकसान होऊ नये आणि बँक चांगल्या पद्धतीने चालावी कैलासवाशी शिवराम भाऊ जाधव यांनी ह्या बँकेचं रोपट लावलं असं राजकारण कधीपर्यंत आतापर्यंत केलं गेलं नाही आताच पहिल्यांदा पदाधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करायचं त्यांना आपल्या घरी बोलवायचं आणि त्यांना हेतू पुरस्कर त्रास देऊन त्यांचे पक्षप्रवेश करण्याचा प्रयत्न करायचा हा उद्योग या निदर्शनाने लावलेला आहे त्यामुळे अशा अन्यायाच्या विरोधात महिलेवरती झालेल्या अन्यायाच्या विरोधात संचालक म्हणून भूमिका घेणं ही आमची जबाबदारी आहे आणि बँकेचं हित साधून भूमिका घेणं ही आमची जबाबदारी आहे त्याच्यामुळे आम्ही हे लाक्षणिक उपोषण घेत आहोत आम्ही सी ओ गाव प्रमोद गावडेंना पण इशारा देतो की तुम्ही ह्याच्यावरती कंट्रोल जर आणलं नाही तर तुमच्या विरोधातसुद्धा आम्हाला आंदोलन चढावं लागेल प्रत्येक बँकेसमोर कारण जर बँकेचा फायदा बघून जर सूचना घेतल्या नाहीत तज्ञ संखचालकाच्या सूचना बँकेच्या नुकसानासाठी घेतल्या गेल्या तर बँकेचं हित साधलं जाणार नाही बँकेचं नुकसान होईल सिंधुरा बँकेचं नुकसान होईल त्याच्यामुळे तुम्ही बँकेचं हित साधणाऱ्या सूचना घ्याव्यात आणि ज्या अशा सूचना आहेत त्या घेऊ नयेत त्यामुळे तुम्ही कुठच्या दबावाखाली काम करू नये त्यामुळे तुम्ही परत एकदा याचा विचार करावा नाहीतर ह्याच्यापेक्षा जास्त मोठं आंदोलन आम्ही ह्याच्या पुढच्या येत्या काळात करू पण तुर्तास सोमवारी दिनांक सोळा रोजी आम्ही प्रधान कार्यालय सिंधुदुर्ग जिल्हा बँक समोर उपोषण छेडणार आहोत लाक्षणिक उपोषण छेडणार आहोत हा चुकीचा खरा म्हणजे या सिंधुदुर्ग बँकेला बँकेच्या कर्मचाऱ्यांना पडत आहे खरं म्हणजे सिनियर कर्मचारी जुनियर कर्मचाऱ्यांवरती दबाव टाकून कुठेतरी हा एक वेगळा पायंडा येत आहे आणि ते दबाव टाकण्यासाठी संचालक काही संचालक त्यांच्यावरती दबाव टाकतात की तुम्ही अशा प्रकारचं दबाव टाका आणि त्यांना आमदार नितेश राणाला भेटायला रा सांगा संचालकांना भेटायला सांगा म्हणजे कर्मचाऱ्यांनी फक्त आणि फक्त भाजपचं काम केलं पाहिजे अशी भूमिका बँकेतील काही संचालकांनी आणि नितेश घेतलेली आहे त्याच्या विरोधातलं हे आमचं खरं म्हणजे लाक्षणिक उपोषण आहे ताजा अपडेट्स आणि ताजा बातम्यांसाठी करा लाईक करा, करा कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्वाचं म्हणजे बेल बेल क्लिक करायला विसरू नका